जिजाऊचे निलेश सांबरे यांनी शहापुरातील बूथवर भेट देऊन वाढवले कार्यकर्त्यांचे मनोबल. गेले काही दिवस विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची सुरू असलेली रणधुमाळी काल थंडावल्यानंतर आज प्रत्यक्ष मतदानाचा दिवस उजाडला. आज जागोजागी विविध पक्षांचे कार्यकर्त्यांनी आपले बूथ लावून मतदान केंद्रापर्यंत जाण्यासाठी मतदारांना स्लिप देऊन सहकार्य करताना पाहायला मिळाले. शहापुरातही आज मतदानाचा उत्साह पाहायला मिळाला. काल शहापुरात पाठिंबा माघार यांसारख्या नाट्यमय अफवांनंतर जिजाऊ विकास पार्टीच्या उमेदवार रंजना उघडा यांनी प्रसारमाध्यमांसमोर जाऊन ही अफवा असून विरोधकांकडून जाणीवपूर्वक अपप्रचार केला जात असल्याचे सांगितले. त्यानंतर आज प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी जिजाऊ विकास पार्टीचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी शहापूर विधानसभा क्षेत्रातील शहापूरमधील आबिटघर, कांबारे, आटगाव, किन्हवली, सोगाव, शेणवा, धसई, परटोली, असनोली, शिवनेर, वाशिंद, खातिवली, खर्डी, सोनाळे यांसारख्या अनेक महत्त्वाच्या गावात जाऊन प्रत्यक्ष बूथ भेटी देऊन कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवले. तसेच कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी कुठल्याही भूलथापा, अफवा आणि आमिषाला बळी न पडता शांततेत हे मतदान पार पाडावे असे आवाहन केले. मुंबई डेटलाईन 24, शहापूर. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.